सन्माननीय, मी अजूनही देखील आम्ही वैचारिक पातळी आमची सोडत नाही आहे, त्यांना सन्माननीय आमदार म्हणून आम्ही उल्लेख करतो. पण आमदार महेंद्र शेठ यांनी टीका टिप्पणी करताना आज विकास पुरुष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेबांवर टीका करताना म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा तो प्रयत्न करत आहेत. आणि कसं आहे, उठसूट आलं का तटकरे साहेबांवर टीका टिप्पणी करायचं आणि रोहे अष्टमी नगर परिषदेवर आम्ही सत्ता मिळवणार, हे म्हणजे दिवसा पडलेलं त्यांना स्वप्न आहे आणि त्यांचं हे स्वप्न हे स्वप्नच राहणार, भविष्यात ते कधीही पूर्ण होणार नाही आहे. हे मी महेंद्र शेठ दळवी यांना मी सांगू इच्छितो. हे बघा, बालिश बुद्धी तटकरे साहेबांना, तटकरे साहेबांची उंची आणि तटकरे साहेबांचं कार्य आणि त्यांनी सातत्याने विविध प्रसारमाध्यमांना केलेली वक्तव्य, ही बुद्धी त्यांची ही प्रचंड अफाट आणि ऊर्जावान आहे. अनेक तरुणांना ऊर्जा आणि प्रेरणादायी आहे. त्यामुळे विरोधकांनी या टीकाटिप्पणी करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी महेंद्र शेठ दळवी यांना सातत्याने विनंती करतो, अशी बेताल वक्तव्य करणं टाळा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा उद्रेक होईल, अशी मी तुम्हाला विनंती वजा सूचना करतो. मनोज कुमार शिंदे आज ते तालुका प्रमुख आहे, पण त्यांना असं फील झालेलं आहे की त्यांना आमदार झाल्यासारखंच त्यांना वाटतं आहे. आणि सातत्याने जर त्यांची वक्तव्य जर बघितली तर सातत्याने त्या पद्धतीने ते वक्तव्य करत आहे. मग त्या तालुका प्रमुखांना मीच तुम्हाला सांगतोय, तुमची राजकीय उंची किती आहे, सन्माननीय तटकरे साहेबांची राजकीय उंची किती आहे. टीका टिप्पणी करताना तुम्ही काहीतरी तारतम्य बाळगलं पाहिजे आणि टीका करताना तुम्ही विकासात्मक बोला. आमचा अजेंडा विकासाचा आहे, त्या विकासाच्या जोरावरच आम्ही रोहे अष्टमी नगर परिषद लढवणार आहोत आणि सत्ता मिळवणार आहोत. तुम्ही तुमची भूमिका पहिली स्पष्ट करा. तटकरे साहेबांवर टीका टिप्पणी करून तुम्ही भविष्यामध्ये काय करणार आहात याची ही पहिली भूमिका जाहीर तुम्ही करावी. नुसतं निवडणुका आला का तटकरे साहेबांवर टीका टिप्पणी करायचं, डराव डराव करायचं, हे तटकरे साहेबांनी केलं नाही. तटकरे साहेब हा वर्षाचे 365 दिवस काम करणारा माणूस आहे. म्हणजे अनिकेतबाई असतील, आदितीताई असतील, हे सर्वच लोक काम करणारे आहेत. त्यांच्याकडे विजन आहे, त्यांनी विकासाचं विजन गेल्या अनेक वर्ष मांडलेलं आहे रोहे अष्टमीकडं आणि त्या विकासाच्या अजेंडावरच सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, अनिकेतबाई असतील, आदितीताई असेल, यांनी निर्विवाद सत्ता या रोहे अष्टमी नगर परिषदेवर त्यांनी प्राप्त केलेली आहे. रोहेकरांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. निवडणुकीपुरतं यायचं आणि टीका टिप्पणी करणं हे आमचं विजन नाही आहे. सन्माननीय शिंदे साहेबांनी त्यांचं विजन जाहीर करावं आणि आपली भूमिका जाहीर करावी.